मध्ये सांगताय कोणती योगेश देसाई का काहीतरी जाधव का काहीतरी त्यांची गौशाळा आहे, त्या गौशाळेवर गाईला खायला चारा पाणी नाही. म्हणजे तुम्ही जर सांगितलं तर आम्ही त्या गौशाळेवर कारवाई करू.
गोशाळा नाही आहे ती.
मग काय?
आज साहेब, हे बघा, असं आहे, जमा केलेले जनावर आहे माझे बिल्लू होते हो.
हम्म, हम्म.
आता जर मानधनच भेटत नाही, काय करणार साहेब? माझे बी आता 7-8 जनावर होती पडलेले, हा?
हां.
आणि मी बाजारात पालतूचे जनावर आहे साहेब माझी. आता ते जर पलतूचे जनावर विकत नाही, काय करणार साहेब?
नाही नाही, तुमचे जनावरं कुठं आहे ते मला ते सांगा.
मी दाखवून देईल ना मी साहेब, मी ना बरं का, आता मी नगरजवळ आहे.
हां.
मी चाललोय पंढरपूरला 2-3 दिवस.
हां.
दाखवून देईल मी आल्यानंतर साहेब. तुमचा नंबर काय, नाव काय आहे तुमचं?
आकाश मेटे.
मेटे का? मी नंबर फिट करतो तुम्हाला.
नाही नाही नाही, मला मला एवढं मला एवढं सांगा की तुम्ही जे बोलले की गौशाळेवर, योगेश देसाईची कोणती गौशाळा आहे, त्या गौशाळेवर गाईला खायला चारा पाणी नाही, मला ते सांगा म्हणजे काय?
कुठले आहेत म्हणा तुम्ही?